रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या संदर्भात व त्याचबरोबर केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील तसेच देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना दिली जाणारी PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं हे हप्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित कधी होणार, कारण की आता शेतकरी बांधवांना खरीपाच्या पेरणीच्या पूर्वी नमोचा व PM किसान योजनेचा हप्ता वितरित होऊ शकतो का व राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करणार आहोत अशी घोषणासुद्धा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केलेली होती. नेमकी ही वाढ होणार का आणि नेमके हे खरीपाच्या पेरणीच्या पूर्वी हे दोन्ही हप्ते एकत्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार का, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की शेतकरी बांधवांनी पाहण्याचा प्रयत्न करावा. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न करावा, कारण की शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील तसेच देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत PM किसान योजनेचे 19 हप्ते वितरित करण्यात आले. आता महाराष्ट्र राज्यातील तसेच देशातील शेतकरी बांधवांना एक प्रतीक्षा लागलेली की या हप्त्याचं वितरण नेमकं खरीपाच्या पेरणीच्या पूर्वी शेतकरी बांधवांना वितरण होईल का? तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगामा 2025च्या पेरणीच्या पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व PM किसान योजनेच्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेचे शेतकरी बांधवांना आतापर्यंत 6 हप्ते वितरित करण्यात आलेले. तर शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याची. तर शेतकरी बांधवांनो, हे दोन्ही हप्ते PM किसान योजनेचा 20वा व नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता येणाऱ्या खरीप हंगामाच्या पेरणीच्या पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. शेतकरी बांधवांना 5000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाची अशी घोषणा करण्यात आलेली होती की आमचं जर सरकार, महायुती सरकार जर पुन्हा सत्तेत जर आलं तर आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करणार आहेत. तर दोन ऐवजी आम्ही 3000चा हप्ता करणार आहोत. तर शेतकरी बांधवांना वार्षिक 15,000 रुपये या दोन्ही योजनेच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना.
तर शेतकरी बांधवांनो, तसं झालेलं नाही. अद्यापही त्या हप्त्याचं सहाव्या हप्त्याचं वितरण विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर म्हणजेच 31 मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सहाव्या हप्त्याचं नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं होतं. पण या हप्त्याचं वितरण केलं, पण शेतकरी बांधवांनो वितरण झालं तरी वितरण करण्यात आलं, पण हा हप्ता 2000 रुपयाचा वितरित झाला. तर शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती 3000 रुपये हप्त्याचं वितरण होईल का? तर शेतकरी बांधवांना आता येणारा सातवा हप्ता जो 3000 रुपयाचं वितरण होईल का अशी शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती. पण नमोचा पहिला सारखाच म्हणजे 2000 रुपयाचाच हप्ता, सातवासुद्धा हप्ता शेतकरी बांधवांना 2000 रुपयाचाच नमो किसान सन्मान निधीचा येणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून काल परवा एक GR निर्गमित करून सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 20वा व नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता शेतकरी बांधवांना एकत्रित येऊ शकतो. 2-2 हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2025च्या पेरणीच्या पूर्वी एखाद्या सणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या दोन्ही हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं. तर शेतकरी बांधवांना एकत्रित 4000 रुपये खरीप हंगाम 2025च्या पेरणीच्या पूर्वी येऊ शकतात. तर शेतकरी बांधवांना, बहुतांश शेतकरी बांधवांना आतापर्यंत PM किसान योजनेचे 19 हप्त्यापैकी काही हप्ते वितरित झालेले आहेत व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6 हप्त्यापैकी काही हप्ते वितरित झाले आहेत, काही हप्ते आलेले नाहीत. तर त्या शेतकरी बांधवांना एक आपण महाई सेवा केंद्रावर जाऊन आपलं बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता किंवा आपल्या मोबाईलवरसुद्धा बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता की नेमका आपला प्रॉब्लेम कुठं अडकलेला आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून 2 ते 3 महत्त्वाच्या अशा अटी घालून दिल्या होत्या, म्हणजे बँक खात्याशी आधार संलग्न असणे, eKYC पूर्ण असणे व लँड सीडिंग नंबर असणे. ही 3-4 डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांचे बरोबर होते त्या शेतकरी बांधवांना ह्या सर्व हप्त्याचं वितरण झालेलं आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही हप्त्याचं वितरण झाले नसेल तर त्यांनी आपापली चौकशी करून घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याच्या संदर्भात व त्याचबरोबर PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित तसेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.